अय गुलब्या, का रे बाबा लय निवांत बसलाय?
अरे काय नाही बापू, ते उसाला तोड यायची आहे ना, मुकदमाचीच वाट बघतो या.
अरे गुलब्या, अरे आता ऊस कुठल्या कारखान्याला घालणार मग?
अहो बापू, तुम्ही सांगायचं ना आम्ही ऐकायचं, तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का आम्ही?
अगं असं ऊस घालायचा तर आपल्या बबनदादाच्या कारखान्यालाच बघ.
हो बापू, माझा ऊस बबन दादाच्या कारखान्यालाच.
तुला माहितीये का?
हा.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला पहिल्यांदा बबनदादा कारखान्याचं चेअरमन झालं, त्यावेळेस काय परिस्थिती होती?
हा.
हा पंचवीस हजार टन कारखान्याला बाहेर जिल्ह्यातून म्हणजे बाहेर चार जिल्ह्यातून ऊस मागावा लागायचा तेव्हा आपला कारखाना चालायचा.
तेवढं मात्र खरं आहे.
पण आता परिस्थिती बदललेली. बबनदादाने आपल्या तालुक्याचा भरभरून विकास केलाय बघ. आपल्या तालुक्यात चार चार कारखाने उभा केल्यात, त्यामुळं काय झालंय, आपल्या कारखान्याला पुरून उरण एवढा ऊस निर्मिती केली. ती कशामुळं? गोड नदीचं पाणी, कुकडीचं पाणी आणलं, अडवलं, त्यामुळं आपल्या स्थानिक शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला. त्याच्यामुळे ऊसाचं क्षेत्र वाढलं. त्यामुळं
झालाय राव बापू, झालाय फायदा भरपूर झालाय.
त्याच्यामुळं आता एवढा ऊस झालाय की आपल्या कारखान्याला तर पुरून उरतोय आणि बाहेरच्या जिल्ह्यात आता ऊस द्यावा लागतोय. हे कुणामुळं झालं? आपल्या बबनदादामुळं.
हा.
आणि त्यावेळेस बबनदादाचा मुलगा म्हणजे विक्रमदादा उभा आहे, म्हणून आपलं मत विक्रमदादाला.
विक्रम दादाला.
विजयी भव विजयी भव.